ताई नमस्कार.
नमस्कार.
नाव कसं आपलं?
सीमा अशोक पाटील, कळंबे तर्फे कळे.
ओके. आपल्या कार्यशाळेला तुम्ही आला होता एक महिन्यापूर्वी. काय व्याधी होत्या म्हणून आला होता?
कंबर दुखत होती.
किती दिवसापासून?
5 ते 6 वर्ष झाली.
काय काय औषधे घेतली होती म्हणे तुम्हाला?
भरपूर औषध घेतलीत.
जसं की काय काय औषधं घेतली होती?
औषध घेतलीत, व्यायाम घेतला, पण काही फरक पडला नाही.
म्हणजे 4-5 वर्ष औषधच घेत होता.
होय.
हा, मग नेमकं दुखत होतं म्हणजे काय व्हायचं नेमकं?
बसायला उठाय येत नव्हतं.
येतच नव्हतं.
वाकून काय काम व्हायचं नाही.
अच्छा.
बसलं की वर उठाय येत नव्हतं.
हम्म, हम्म.
हात टेकूनच उठायला लागत होतं.
अच्छा अच्छा. मग आता
आता व्यवस्थित उठाय येते, बसाय येते.
एक महिन्यातच?
होय.
अरे वा, किती छान. कामं करताय व्यवस्थित सगळी?
मी करताना
कामं करतोय. असं भाकरीला बसलं की वाकायला येतच नव्हतं.
हा हा. आता सहज सगळं हालचाली शरीराच्या चालू आहेत.
जरा वाकून दाखवा,
होय. <laughs>
मग बघायला पाहिजे प्रत्यक्ष.
या बरं बघूया.
पुढं पुढं वाकून दाखवा, खाली वाकून दाखवा.
असं वाकायला येतच नव्हतं. पूर्ण खाली हात जात जायत नव्हतं.
अच्छा, अरे वा.
प्रत्यक्ष दिसायला पाहिजे.
इथंपर्यंत जायत होतं असं.
हा.
पूर्ण खाली वाकायला नको वाटायचं. आणि कधी बसून व्हायचं खाली.
अरे वा, बरोबर. तर आता व्यवस्थित तुम्हाला उठता बसता येते, वाकून सुद्धा सगळी शेतीतली कामं करता येतात.
बसता येते. होय.
खूप छान, खूप छान. कोणतं औषध लागलं याला?
वाकून पूर्ण काहीच नाही.
मग इतकी 4-5 वर्ष औषधं घेतली तरीही कमी आलं
मला काय करायचं नाही, कारण मला काय
नाही. होय.
नव्हतं, जे आता सहज कमी आलंय, बरोबर?
त्रास
होय.
फक्त एक महिन्यात.
नाही, त्यामुळे माझं.
हम्म.
आता इथून पुढे आपण मग हे सातत्यात ठेवलं तर पूर्ण 100% बरे होणारच आहोत.
आमच्या दोघांच्या खांद्यावर ही बंदूक आहे.
धन्यवाद ताई.